बेलापूर मतदारसंघाच्या आमदार मंदा म्हात्रे यांनी आज वाशीमधील खाडी किनारी पावसाळी पाहणी दौरा केला असून वाशी शहरात पाणी शिरू नये म्हणून खबरदारी घेऊन काही उपाययोजना करण्याच्या सूचना यावेळी पालिका आणि आपत्ती व्यवस्थापनाच्या अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी मंदा म्हात्रे यांनी बोनकोडे येथील केमिकल कंपनी खराब पाणी पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात सोडते, ते पाणी थेट वाशी खाडी किनारी येऊन मच्छीमारी करणाऱ्या मच्छीमारांना त्रास होऊन अनेकांच्या उदरनिर्वाहावर अडचणी निर्माण झाल्या असून या कंपनीवर कारवाई करावी म्हणून मागणी करणार असल्याचेही यावेळी मंदा म्हात्रे म्हणाल्या.
तात्पर्य एवढं आहे की इथे मँग्रोव्हची झाडं किती वाढलेली आहेत, कारण त्याच्यामुळे पाणी अडू शकतं, या शहरामध्ये पाणी भरू शकतं का, इथे घाण किती आहे, जैविक कचरा किती आहे. आणि हे सगळं आज मी अधिकाऱ्यांनी घेऊन आज याचे अधिकारी फिशरिंगचे आहेत, पालिकेच्या इंजिनियर मॅडम आहेत, त्या सगळ्यांना बोलून आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून हा दौरा केलेला आहे. कुठे कुठे मँग्रोव्हची छाटणी करायला पाहिजे, झाडं मुळात न काढता ती छाटणी केली तर हा रस्ता जो आहे उद्या जर हॉवरक्राफ्ट चालू करायचे असेल आणि आपल्याला हा पेस रहदारीसाठी पाहिजे असेल तर तो पॅक होऊन जाईल. कुठे कुठे ठिकाणी तो छोट्याशा मँग्रोव्हमुळे सिडकोचे पाच सात सहा सहा एकरचे प्लॉट आज रद्द पडलेले आहेत. आणि सगळी खबरदारी इथे सुशोभीकरण करणं, जसं पूर्वी होतं बाजूच्या प्लॉटमध्ये मी पूर्वी सुशोभीकरण केलं होतं एम एल सी असताना, आता सगळा परिसर पिकनिक स्पॉट बनवायचा आहे मला आणि इथे लोकं आली पाहिजेत, इथल्या लोकांना चांगला रोजगार प्राप्त झाला पाहिजे. तसेच इथे आगरी कोळी जे मच्छी मार करतात, ही छोटी खाडी आहे पण बोनकोड्यामधून जी केमिकल कंपनीचे जे पाईप आलेले आहेत तिथपर्यंत, पुष्कळ पाऊस पडला का ते लोक केमिकल सोडतात आणि इथली मच्छी पूर्ण संपुष्टात येऊन मेली जाते. या लोकांचा उदरनिर्वाह या छोट्या खाडीवर आहे. मोठ्या मोठ्या समुद्रातल्या बोटी बंद झालेल्या आहेत. आणि आता मी बघितलं, एक मच्छीमार बाईला भेटली, ती आता हे पाणी आटल्यावरती शिंपल्या आणि खुबे पकडायला समुद्रात जाणार आहे. तर या छोट्या छोट्या लोकांची मच्छीमारीमध्ये इथे उपजीविका चालते. तर मी शासनामध्ये आता लक्षवेधी घेणार आहे की ह्या ज्या पाईपलाईन आलेल्या आहेत आणि ह्या पाणी फिल्टर न करता समुद्रात जे पाणी सोडतात ते कुठेतरी बंद झालं पाहिजे, अशा कंपनींवर कारवाई झाली पाहिजे. हे मी यावेळी तीस तारखेच्या अधिवेशनामध्ये हा प्रश्न मांडणार आहे, जेणेकरून इथले मच्छीमार आहेत त्यांच्यावर उपासमारी होऊ नये आणि या परिसराचं सुशोभीकरण व्हावं. या सगळ्या गोष्टीसाठी आज मी हा पाणी दौरा केलेला आहे.
सोलापूर शहरात विविध ठिकाणी हरवलेले सहा लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचे एकतीस मोबाईल जोडभावी पोलिसांनी शोधले असून हे मोबाईल पोलिसांनी मूळ मालकांच्या स्वाधीन केले. सोलापूरच्या जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात मोबाईल हरवलेल्या तक्रारीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली होती. यामुळे मोबाईलचा शोध हवालदार आर एन तरू हे घेत होते. त्यांनी तांत्रिक विश्लेषणाच्या मदतीने दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस, दोन हजार पंचवीस मधले एकतीस मोबाईलचे शोध घेतला आहे.
अ, जोडभावी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे मागच्या दोन ते तीन वर्षामध्ये अ, मोबाईल गहाळ झाले होते, म्हणजे गहाळ म्हणजे पडलेले किंवा विसरलेले असे मोबाईलची शोध मोहीम अ, व जोडभावी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री सूरज मुलानी, त्याचबरोबर शेख मॅडम आणि डीबी पथकाचे प्रमुख श्री श्रीनाथ अ, महाडिक साहेब आणि त्यांच्या पथकानं ही मोहीम राबवली. याच्यामध्ये शेडर अनालिसिस किंवा जे तांत्रिक विश्लेषणाचा उपयोग केला आणि जवळजवळ एकतीस मोबाईल, त्याची किंमत आहे सहा लाख पंच्याऐंशी हजार रुपयाचे मोबाईल आम्ही आज अ, हस्तगत केले आहेत. हे सर्व मोबाईल गहाळ झालेले आहेत, याच्यामध्ये अ, चोरीचे मोबाईल नाहीत आणि हे मोबाईल एकतीस लोकांना हे मोबाईल परत मिळालेले आहेत. या एकतीस लोकांना आम्ही हे मोबाईल परत देणार आहोत. ही कामगिरी आमच्या या जोडभावी पोलीस स्टेशनच्या अ, वरिष्ठ पोलीस स्टेशन त्यांच्या पथकाने केलेली आहे.
किती आरोपी अटक केली यामध्ये?
नाही, आता ही ते अ, चोर चोरीचे मोबाईल ही प- च- कामगिरी वेगळी चालू आहे. सध्या आमची ही कामगिरी फक्त गहाळ मोबाईलची आहे.
चोपडा तालुक्यात शेतकरी मोठ्या प्रमाणावर मे महिन्यामध्ये भोपळा लागवड करत असून जून महिन्यामध्ये भोपळा काढण्यास सुरुवात होते. परराज्यातून भोपळ्याला मोठ्या प्रमाणावर मागणीही असते. हा भोपळा उत्तर प्रदेश, गुजरात आणि इतर राज्यांमध्ये विक्रीला जात असल्याने तालुक्यातील शेतकरी मोठ्या प्रमाणावर लागवड करीत असतात. परंतु यावर्षी तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर भोपळा लागवड केला असूनही आता भोपळा काढण्यास आला असताना उत्पन्न मोठ्या प्रमाणावर असलं तरीही व्यापारी भोपळा घेण्यास तयार नाहीत. या चक्रीला आठ ते नऊ रुपये किलोने भाव मिळत होता, परंतु आता याच भोपळ्याला एक ते दोन रुपये किलोने देखील घेण्यासाठी व्यापारी तयार नाहीत. शेतकऱ्याला शेतातच भोपळा पडू द्यावा लागत आहे. काही शेतकरी रोटावेटर फिरवत आहेत तर काही जण तणनाशक मारून शेतातच भोपळा सडू देत आहेत. या शेतात भरपूर भोपळा लागला असल्याने भोपळ्याचे वेल खराब झाल्यानंतर जिकडे तिकडे भोपळा पडलेला दिसत आहे. लाखो रुपये खर्च करून देखील लागलेला खर्च निघत नाही. जर चांगला भाव राहिला असता तर व्यापाऱ्यांनी खरेदी केली असती, चार ते पाच लाख रुपये उत्पन्न झालं असतं, परंतु आता खर्चही निघत नाही आणि पूर्ण नुकसान झाल्याने शेतकऱ्यांकडून दिसत आहे.
कोणी विचारायला तयार नाही आहे चक्रीला. दरवर्षी आम्ही सतत पाच वर्षापासून लागवड करतो आहे, तर दरवर्षी सात आठ रुपये दहा रुपयापर्यंत भाव मिळत होता. यावर्षी तर एक रुपये आणि दोन रुपये किलो मागताय, तेही व्यापारी यायला तयार नाही आहेत.
हा संपूर्ण जो माल हा कुठं जातो?
हा संपूर्ण माल यू पी स्टेटमध्ये याला जास्तीत जास्त मागणी आहे आणि थोड्याफार प्रमाणात गुजरात आणि आंध्र, कर्नाटक, तामिळनाडू मागणीवरच डिपेंड असतो ना, डिपेंड हा शेवटी माग मागणीवर असतो आणि बाय प्रॉडक्ट्सचा सेल नसेल म्हणून बाजारात ढेसर होऊन गेली.
मागणी.
तर इतके उत्पादन आहे आज साधारणतः आमच्या या आठ एकर लागवडमध्ये कमीत कमी शंभर सत्तर ऐंशी टन माल निघाला असता, परंतु एक किलोसुद्धा विकली गेली नाही आमची बाजारात. जागेवर सर्व सडून मोकळं होऊन गेला. आम्हाला शेवटी तणनाशक हे मारून मोकळं.
दापोली तालुक्यातील पालगड येथे महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागामार्फत छत्रपती शिवाजी महाराज महाराजोत्सव समाधान शिबिर अभियान आयोजित करण्यात आले. त्या शिबिराप्रसंगी महसूल राज्यमंत्री योगेश कदम उपस्थित होते. महसूल प्रशासन अधिक लोकाभिमुख, कार्यक्षम, गतिमान व पारदर्शक करण्यासाठी दापोली तालुक्यात ही शिबिरे घेण्यात आली. गावागावातील जनतेस दैनंदिन कामकाजासाठी लागणारे विविध दाखले, महसूल विषयक सेवा या शिबिरातून देण्यात आल्या. या शिबिराला नागरिकांबरोबरच विविध विभागांचे अधिकारी, स्थानिक पदाधिकारी आणि कर्मचारी देखील उपस्थित होते. भंडारा आगाराला पाच ई शिवाई बस मिळाल्या आहेत. आज आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या हस्ते या बसेसचे लोकार्पण करण्यात आले. या एका बस चार्जिंगमध्ये साडेतीनशे किलोमीटर चालणार असून ही ट्रायल बसेसवर चालणार आहे आणि यापुढेही आणखी ई बस आणि ताफ्यात येणार आहेत आणि जुन्या बसेसची जागा घेणार असल्याचे मत यावेळी आमदार भोंडेकर यांनी व्यक्त केले. या बसेससाठी स्वतंत्र चार्जिंग स्टेशन सुद्धा उभारण्यात आलेले आहेत. शासनाद्वारे चालवल्या जाणाऱ्या ज्येष्ठ व्यक्ती योजना, महिला सवलती सुद्धा या बसमध्ये उपलब्ध असणार आहेत.
हे भंडाऱ्यामध्ये पाच ई बसेस आहेत आणि त्याचं उद्घाटन सुरू होतंय, आजपासून सुरू पण झाले आणि हे ट्रायल बेसवरती आहेत. अजूनही मोठ्या प्रमाणात बसेस भंडाऱ्यासाठी येणार आहेत आणि सगळ्या हळूहळू जुन्या बसेस रिप्लेस होणार आहेत. त्यामध्ये सगळ्या फॅसिलिटी जे काही शासकीय योजना आहेत, पंच्याहत्तर वर्षाचे असतील, महिलांचा असेल, ज्येष्ठ नागरिकांचा, सगळ्याच राहणार आहेत आणि याच्यात जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्यायला पाहिजे. शेवटी ह्या मी आता मगाशी विचारलं विभागीय अधिकाऱ्यांना, याच्यामध्ये इन्शुरन्स पण असतो. जर समजा कधी होऊ नये पण असं कधी झालं, इन्शुरन्स पण असतो. ह्या सगळ्या योजना लोकांच्या हितासाठी आहेत, चांगल्या आहेत आणि सेफ आहेत. याचा याचा जास्तीत जास्त फायदा व्हायला पाहिजे. आणि याच्यामध्ये आम्ही अपग्रेडेशनसाठी सुद्धा आमची आता चर्चा झाली. एक नवीन एक डी पी आर आम्ही तयार करतोय, मोठा आहे तीनही जागेवरती, आणि यामध्ये सर्व म्हणजे स्टाफला सुद्धा एक चांगला मेडिटेशन असेल, जिम असेल, वेटिंग रूम असेल आणि एक हवाई अड्डा जो असतो त्या धर्तीवरती एक भंडाराच्या एस टीचा जो आहे डेपो आहे, हे सगळे चेंजेस आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच्याबद्दल आज चर्चा पण झाली. लगेच आम्ही तो शासनाकडे आम्ही गेलो.
राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी रेवस रेड्डी सागरी महामार्गातील नियोजित रत्नागिरीतील मिऱ्या काळबादेवी खाडीवरील उड्डाणपुलाऐवजी समुद्र किनाऱ्यालगतच रस्ता तयार करण्यात यावा. हा रस्ता गावची संरक्षण भिंत म्हणून काम करेल आणि गावात पर्यटकाचाही विकास होईल. या मागणीचे सहाशे पन्नास ग्रामस्थांच्या सह्यांचे निवेदन निवास उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी तसेच प्रांताधिकारी जीवन देसाई यांच्याकडे सादर करण्यात आले. केंद्र सरकारच्या धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान आणि प्रधानमंत्री जनजातीय आदिवासी न्याय महाअभियान अंतर्गत आदिवासी व आदिम जमातींच्या सर्वांगीण विकासासाठी जिल्ह्यात विविध योजना प्रभावीपणे राबविण्यात येत आहेत. योजनांच्या माहितीसाठी माहिती, शिक्षण आणि संवाद मोहीम राबविण्यात येत आहे. या अभियानाची मेळघाटातील सलोना येथे जनजागृती आणि लाभ वितरण शिबिर आयोजित करण्यात आले असून याची सुरुवात आता झाली आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन मेळघाटचे आमदार केवलाराम काळे यांनी केले आहे. यावेळी धरणीचे प्रकल्प अधिकारी राहुल ठोंबरे, गटविकास अधिकारी शिवशंकर भारसाकडे आदी मान्यवर उपस्थित होते. जिल्हाधिकारी आशिष येरेकर आणि मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता महापात्रा यांच्या मार्गदर्शनाखाली हे अभियान सुरू करण्यात आले आहे. बीड आणि धाराशिव जिल्ह्यातील पवनचक्कीच्या वादातून सातत्याने गुन्हेगारी किंवा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत आहे. धाराशिव जिल्ह्यात पुन्हा एकदा पवनचक्कीच्या वादातून शेतकऱ्याला अमानुष मारहाण झाल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. वाशी तालुक्यातील तांदुळवाडी येथील हा अमानुष प्रकार आहे. पवनचक्की विद्युत लाईन टॉवरचा मावेजा देऊन काम करा अन्यथा काम थांबवा असं म्हणणाऱ्या शेतकऱ्यांवर पोलिसांनी अमानुष लाठीचार केल्याचा व्हिडिओ आता समोर व्हायरल झाला आहे. या व्हिडिओवरून संताप व्यक्त होत आहे. विशेष म्हणजे भाजपाच्या माजी नगरसेविकांवर पोलिसांनी लाठीचार्ज केल्याने स्थानिक राजकीय वर्तुळातही खळबळ उडाली आहे. तर पोलिसांनी स्पष्टीकरण देताना संभाव्य धोका टाळण्यासाठी लाठीचार्ज केल्याचं म्हटलं आहे. वाशी तालुक्यातील तांदुळवाडी शिवारात सदरील घटना घडली असून शेतकरी गणेश शेरकर यांच्या शेतातून पवनचक्की विद्युत लाईनचे दोन टॉवर गेले असून एका कंपनीकडून जेवढा मावेजा मिळाला तेवढाच मावेजा दुसऱ्या कंपनीने द्यावा अशी माफक अपेक्षा शेरकर यांची होती. त्यामुळे त्यांनी शेतात सुरू असलेल्या टॉवरचे काम थांबविले होते. मात्र पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना मावेजा देण्याऐवजी पोलिसांना पाचारण करून शेतकऱ्यांना दमदाटी सुरू केली. यावेळी भाजपा नगरसेवक राजू कवडे यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी शेतकरी आणि भाजपा माजी नगरसेवक राजू कवडे यांच्यावर अमानुष लाठीमार केल्याची घटना यावेळेला घडली आहे. भाजप माजी नगरसेविका ज्वलनशील पदार्थ घेऊन आले होते, त्यामुळे गर्दीला पांगवण्यासाठी लाठीचार केल्याची माहिती यावेळेस पोलिसांनी दिली आहे.
शनिवारी मुंबईत सायंकाळी नरिमन पॉइंट येथील एन सी पी ए या प्रशस्त थिएटरमध्ये अतिशय वेगळ्या प्रकारे शोले पन्नास वर्ष सेलिब्रेशन साजरे झाले. पडद्यावर शोलेची काही दृश्य दाखवताना समोर शंभर वादकांकडून चित्रपटातील मूळ संगीत, वादकांसाठी विशिष्ट युनिफॉर्म. काल या सोहळ्यात जावेद अख्तर यांची खास उपस्थिती होती. आजही दुपारी साडेबारा वाजता हाच शो आहे. एका बँकेच्या वतीने या शोचे आयोजन करण्यात आले आहे. तरी रसिकांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहावे असे देखील आवाहन करण्यात येत आहे. मालवण किनाऱ्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याची दुर्घटना घडल्यानंतर राज्यभरातून शिवप्रेमींनी संताप व्यक्त केला होता. शिवप्रेमींच्या संतापानंतर राज्य सरकारने पुन्हा नव्याने तितकाच रुबाबदार आणि मोठा पुतळा बसवण्याचा शब्दही दिला होता. त्यानुसार आता मालवण किल्ल्यावर शिवरायांचा नवा पुतळा दिमाखात उभारला जात आहे. शिवरायांचा नवा पुतळा बसवल्यानंतरही येथील चबुतऱ्याजवळील काही काम बाकी असल्याचं किंवा काम निकृष्ट दर्जाचं झाल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. त्यानंतर आता येथील प्रशासनाने याची दखल घेतली. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या मालवणमधील समुद्र तटबंदीवरील राजकोट किल्ला उद्यापासून पुन्हा काही दिवस शिवप्रेमी आणि पर्यटकांसाठी बंद राहणार आहे. किल्ल्यावरील पदपथाची आवश्यक दुरुस्ती आणि इतर अनुषंगाने कामे पूर्ण होईपर्यंत राजकोट किल्ला शिवप्रेमी आणि पर्यटकांसाठी काही दिवस बंद राहणार असल्याची माहिती येथील प्रशासनाकडून देण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचा चबुतराच्या सभोवताली पदपथाच्या पेव्हिंग आवश्यक दुरुस्ती पूर्ण होईपर्यंत बावीस जून दोन हजार पंचवीस पासून राजकोट किल्ला बंद राहणार आहे. सावंतवाडी कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडून या संदर्भात माहिती देण्यात आली आहे. मात्र किती दिवस बंद राहील आणि केव्हा पर्यटकांसाठी खुला होईल हे मात्र निश्चित सांगण्यात आलेले नाही. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.